दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik जिल्ह्यात काही वर्षांपूर्वी वाडीवरेजवळ अठ्ठावन्न किलो सोने वाहून नेणाऱ्या वाहनाला लुटल्याची घटना घडली होती. अशीच पुन्हा घटना याच भागात घडली आहे. सोन्या चांदीचे दागिने घेऊन जाणाऱ्या जय बजरंग कुरिअर सर्व्हिसची इको गाडी क्रमांक एम एच बारा यू जे एकोणऐंशी अठ्ठेचाळवर पाच सहा अज्ञात व्यक्तींनी सशस्त्र दरोडा टाकला आहे. फिल्मी स्टाईलने महामार्गावरील माणिक खांब गावाच्या जवळ गाडीच्या पुढे मागे गाडी आडवी लावून ही घटना घडली आहे. या घटनेत डोळ्यात मिरचीची पूड आणि लोखंडी रॉडचा धाक दाखवत तीन कोटी सदुसष्ट लाख पंचावन्न हजारांचा ऐवज दरोडेखोरांनी लुटलाय. लुटलेल्या ऐवजात शंभर ग्रॅम वजनाची अकरा सोन्याची बिस्किटे, नव्वद किलो वजनाच्या चांदीच्या विटा, पंचेचाळीस किलो वजनाचे चांदीचे दागिने यांचा समावेश आहे. या घटनेमुळे जिल्हाभरात एकच खळबळ माजली आहे. घोटी police आणि Nashik ग्रामीण पोलिसांचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून तपास सुरू करण्यात आला आहे. गोपाल कुमार अशोक कुमार वय वीस वर्ष, राहणार किरावली, जिल्हा आग्रा, उत्तर प्रदेश, सध्या राहणार काळबादेवी, मुंबई यांनी घोटी police ठाण्यात फिर्याद दाखल केली असून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भागीरथ अतकरी, दक्ष News, घोटी.